akole शहरातील नामांकित कापड दुकान असलेल्या श्री स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटरच्या वतीनं आपल्या ग्राहकांसाठी दिवाळीनिमित्त भव्य लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला होता. या लकी ड्रॉची सोडत ग्राहकांच्या उपस्थितीत मोठ्या आनंदमय वातावरणात पार पडली. दिवाळीनिमित्त श्री स्वामी समर्थ कापड दुकानाला हजारो ग्राहकांनी भेट देऊन नाविन्यपूर्ण वस्त्रांची खरेदी केली होती. या ग्राहकांसाठी खास लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला होता. या लकी ड्रॉमध्ये 101 बक्षिसं समाविष्ट करण्यात आली होती. यात प्रामुख्याने ॲक्टिवा स्कूटी आणि LED TV ही मोठी बक्षिसं ठेवण्यात आली होती. त्याचबरोबर 49 चटई देण्यात आल्या, कॉटन धुलाई 40 देण्यात आल्या, मिनी ब्लँकेट 10 देण्यात आल्या. अशा विविध बक्षिसं श्री स्वामी समर्थ कापड दुकानाच्या वतीनं ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आले होते. या लकी ड्रॉची सोडत पार पडल्यानंतर एकूण 100 भाग्यवान विजेत्यांच्या बक्षिसांचे वितरण श्री स्वामी समर्थ cloth and matching centre शाखा नंबर 2 या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. या लकी ड्रॉसाठी अनेक ग्राहकांनी आपलं नशीब आजमावण्यासाठी लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या जमा केल्या होत्या. त्या चिठ्ठ्या आज पारदर्शीपणे ग्राहकांच्या साक्षीनं लहान मुलांच्या हातून काढण्यात आल्या. त्यानंतर विजेत्यांची नावं घोषित करून बक्षीस वितरण करण्यात आले. धुमाळवाडी गावचे रहिवासी देविदास रंगनाथ निमसे यांना ॲक्टिवा स्कूटी ही गाडी लकी ड्रॉमध्ये लागली, तर LED TV हा सचिन हरिभाऊ गबाले यांना लागला. या कार्यक्रमासाठी श्री स्वामी समर्थ या दुकानाचे ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ क्लॉथ सेंटरचे संचालक चंद्रशेखर बेनके, तेजस शेठ बेनके यांनी सर्व ग्राहकांचे मनापासून आभार मानून श्री स्वामी समर्थ दुकानात नाविन्यपूर्ण वस्त्र खरेदी करण्याचं आवाहन ग्राहकांना केलंय. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ cloth and matching centre Akole. ग्राहकांनी दिवाळीत दिलेल्या उत्कृष्ट प्रतिसादामुळे आज आपण हा 16 तारखेला लकी ड्रॉचा कार्यक्रम आयोजित केला. हा लकी ड्रॉचा कार्यक्रम आमच्यातर्फे ग्राहकांना एक कृतज्ञता भावना व्यक्त करण्यासाठी एक छोटंसं धन्यवाद आहे. ग्राहक वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतो. अगदी नवीन साडी घ्यायची, छोटासा फ्रॉक घ्यायचा, मुलाचं लग्न असेल किंवा अगदी छोटासा पीस घ्यायचा असेल तर प्रत्येक वेळेस ग्राहक आमच्याकडे आठवणीने येतो. हे ग्राहक येणं म्हणजे अशा वेळेस आमच्या व्यवसायाला म्हणजे ग्राहकांनी एक अतोनात देणारे प्रेम किंवा क्षण असतात आणि ग्राहकांचं हे असं प्रेम, विश्वास हे आमच्या व्यवसायाचा नाही तर आमच्या यशाचा एक उंचवलेला एक शिखर आहे. आणि अशीच साथ ग्राहकांनी आम्हाला वेळोवेळी द्यावी. ग्राहकांनी दाखवलेला विश्वास, प्रेम, साथ आणि एक 26 वर्षापासून ठेवलेलं एक अतूट नातं यासाठी एक छोटंसं धन्यवाद म्हणून हा लकी ड्रॉचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. त्यामुळे सर्व ग्राहकांचे, इथं उपस्थित असलेल्या सर्वांचेच मनापासून स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटरकडून पुन्हा एकदा धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील बेनके.
आमचे वडील स्वर्गीय श्री तुकाराम भाऊ बेनके गुरुजी यांच्या प्रेरणेने आणि आशीर्वादाने हा Swami Samarth cloth centre, matching and cloth सेंटरचा जो एक 27 वर्षापूर्वी
ते पण राहू दे हातात.
जो हा हे बीज रोवलं गेलं. आमच्या मंगलवहिनी ज्या आहेत त्यांनी अगदी सुरुवातीच्या एक 200, 300, 400 रुपयाच्या विक्रीपासून ते आज करोडोच्या टर्नओव्हरपर्यंत हा व्यवसाय नेला. <clears throat> गुरुजींनी, वडिलांनी जी आहे ती एक संकेत घालून दिले की आपल्याला माफक नफा कमवायचा आहे, सस्मित सेवा द्यायची आहे, गिरायकांशी रॅपो डेव्हलप करायचा आहे आणि ते गिराईक ग्राहक हे देवो भव या भावनेने काम करायचं आहे. आणि म्हणूनच आज पहिल्या मजल्यापासून वरची 3 मजले हे दुकान स्वामी समर्थ क्लॉथ सेंटर आज 3-4 मजली झालेलं आहे. पण लोक जिना चढून ह्या दुकानामध्ये येतात. मंगलवहिनींनी याच्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. वडिलांनी आशीर्वाद आणि मार्गदर्शन केलेलं आहे. आमचे बंधू चंद्रशेखर बेनके यांनी 27 वर्ष सेवा करून, शिक्षकी सेवा करून तेही त्यांनी रिटायरमेंट घेतली आणि याच्यामध्ये या योगदान देत आहेत. आणि याचा हा वटवृक्षला अतिशय पुढं व्यापक करण्याचं काम तेजस जो आमचा पुतण्या आहे तेजस बेनके यांनी केलेलं आहे. आणि आमची जी सुनबाई आहे रुपाली, ही रुपालीनी त्याचं व्यवस्थापन आता तिच्या हा म्हणजे योगदान द्यायला सुरुवात केलेली आहे आणि अति छान प्रकारे ती ती मॅनेजमेंट आज करते आहे. या परिवाराचं, आमच्या परिवाराचं जे आहे ते हे गोसेवेसाठी वडिलांनी जो आदर्श घालून दिला आहे तर ते आज आमच्या परिवारात म्हणजे 2 ठिकाणी कायम जे आहेत ते मी दान म्हणत नाही आहे, योगदान असतं. गोसेवेप्रती योगदान असतं, स्वामी समर्थांच्या प्रती योगदान असतं हे कायम. कारण दान हे कदाचित थोडीशी आत्मप्रौढीची भावना येऊ शकते, त्यामुळं एक आपलं कर्तव्य आणि जबाबदारी या अनुषंगाने कायम स्वामी समर्थ क्लॉथ सेंटर आणि बेनके परिवार गोसेवेप्रती आणि स्वामी समर्थच्या प्रती योगदान देत असतो. आणि त्यांचा आशीर्वाद आहे, आपल्या सर्वांचे प्रेम आहे. या परिवाराने किंवा या स्वामी समर्थ क्लॉथ सेंटरच्या माध्यमातून अशीच काही इनोव्हेटिव्ह सेवा आणि इतरही व्यवसायामध्येही त्यांनी पावलं उचलावीत आणि ह्या अकोल्याची ग्राहकांची आणि akole नागरिक आणि ग्रामस्थ जे आहे त्यांची सेवा व्हावी. पुन्हा एकदा जे आजचे विजेते आहेत या विजेत्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि शेवटचा जो विनर काढला जाणार आहे त्याची आता लवकरच घोषणा होईल. तर आपण जे उपस्थित आहात या सर्वांच्या प्रती मी आभार आणि कृतज्ञता व्यक्त करतो आणि अशीच सेवा करण्याची संधी आम्हाला आणि आमच्या परिवाराला मिळो ही भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. स्वामी समर्थ मॅचिंग सेंटरच्या या महाकुंभ मेळ्यामध्ये आपण आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
प्रथमतः मी इथे असं सांगू इच्छिते की स्वामी समर्थ मॅचिंग सेंटर हे गेले 27-28 वर्षांपासून akole तालुक्यामध्येच नव्हे तर अकोल्याच्या जवळच्या तालुक्यामध्ये देखील खूप चांगल्या प्रकारची सेवा देतात. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे त्यांचा जो स्टाफ आहे हा खूप सहकार्यशील असतो. जोपर्यंत आपल्याला ते कपडा आवडत नाही तोपर्यंत ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारे त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि ही गाडी ज्या निमसे परिवाराला गेली आहे त्यांचे देखील अभिनंदन करते आणि thank you.
माझं नाव आवारे ओंकार उल्हास. आम्ही इथं सीड फार्ममध्ये राहतो. आम्ही कायम खरेदी श्री स्वामी समर्थ क्लॉथ सेंटरमधूनच करतो. आज आम्हाला लकी ड्रॉच्या माध्यमातून TV ही भेटलेली आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
आणि प्रत्येकजण मी खेडोपाडी गेलो का जाहिरातीला, त्यांनी म्हणायचं काही लागतच नाही. मी म्हणलं लागन, पण तुम्ही हजर राहत राहा. आता ज्यांना लागलं तेच हजर नाही, पण लागलं काय? अहो स्वामी समर्थांचा एक शब्द आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आत्मविश्वास तुमचा जागृत ठेवा म्हणजे तुम्हाला प्रसाद मिळेल. तसा मी खेडोपाडी जाहिरातीला गेलो की विचारतात, बाबा या कुपनाचं काय करायचं? म्हणलं नाव टाकायचं, मोबाईल नंबर टाकायचा आणि ते सांगतील त्या बॉक्समध्ये टाकायचं, 16 तारखेला हजर राहायचं. परंतु हजर राहा नका राहू, इथली एक सिस्टीम आहे, लाईव्ह दाखवले जात आहे. कोणाला असं बघा वेगळंच तरी काहीतरी करता येईल किंवा स्टाफचा माणूस चिठ्ठ्या उचलाय राहील याआधी कधीच नाही. कारण मी सांगतोच, स्टाफचा माणूस नाही, तुमच्यातला एखादा छोटा मुलगा ज्या कुणाला बोलू शकतो आणि त्या पद्धतीनं ती लकी ड्रॉ सोडवला जातो. म्हणून आज LCD किंवा निमशे पाटलांना म्हणजे धुमाळवाडी हे नाशिकला आहे आणि गाडी आपल्याकडे, म्हणजे बघा बिनधास्त माणूस राहतो, त्याचा आत्मविश्वास जागृत होतो. त्याकरता प्रत्येकाने खरेदीला या. मी पण जाहिरातीला आहे, इथं कोणतंच काम खोटं होत नाही. आत्मविश्वास ठेवा, स्वामी समर्थाकडे खरेदी करा आणि स्वामींचा जप घ्या. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि नक्कीच आहे. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.